आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जर्किंगच्या बाहीला इथे पुढे इलास्टिकचे कफ जोडणार आहोत. या बाहीला इथे घेर मोठा असल्यामुळे यातून हवा जाते आणि ह्या जर्किंगचा 100% वापर होत नाही. म्हणजे काय होतं की यातून हवा जाऊन थोडी तरी थंडी वाजतेच. तर आपण काय करणार आहोत, इथे पुढे बाहीला इलास्टिकचे कफ जोडणार आहोत. यासाठी हे आपण लूजर म्हणून वापरणार आहोत. हे लूजर म्हणजेच एक इलास्टिकचाच प्रकार आहे. हे थोडंसं असं ताणणारं असतं आणि हे डबल कापडामध्ये येतं. तर यातून आपण आपल्याला पाहिजे तेवढ्या मापाचे तुकडे कट करून घेणार आहोत. हे लूजर तुम्हाला टेलरिंग साहित्य जिथे मिळतं त्या दुकानात मिळेल. त्यांना लूजर पाहिजे किंवा असं जर्किंगला इलास्टिक लावायचं आहे असं म्हणून मागितलं तरी पण मिळेल हे तुम्हाला. तर सुरुवातीला आपण यातून या बाईसाठी 2 तुकडे कट करायचे आहेत. तर या तुकड्यांची माप कशी घ्यायची हे सांगते मी तुम्हाला. आता हा बाईचा संपूर्ण घेर मोजून घ्यायचा आहे आपल्याला. हा इथे 12 इंच घेर भरलेला आहे. तर आपल्याला इथे याच्या अर्धच माप घ्यायचं आहे, म्हणजे 6 इंच घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये शिवणीसाठी आपण 1 इंच घेणार आहोत, म्हणजे 7 इंच घेणार आहोत. तर असं आपल्याला दुहेरी कापड 7 इंच घ्यायचं आहे. या कफची उंची आपण 2.5 इंच घेणार आहोत आणि यामध्ये शिवण्यासाठी 1 इंच म्हणजेच 3.5 इंच याची उंची घेणार आहोत. या इलास्टिकमधून मी हे 7 बाय 7 इंचाचे असे 2 तुकडे कट करून घेतलेले आहेत. यातील या तुकड्याला असा मध्ये फोल्ड करायचा आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायचा आहे. अशाच आपण या दोन्ही तुकड्यांना इथे टिपा देऊन घेणार आहोत. आणि ही टीप देताना या टिपेखाली तुम्ही वर्तमानपत्र वापरायचं आहे, कारण हे इलास्टिकचं म्हणजेच होजेरीचं कापड असल्यामुळे यावर टीप येत नाही, तर याखाली तुम्ही वर्तमानपत्र वापरायचं आहे. ही टीप देऊन झाल्यानंतर हा भाग असा उलटवून घ्यायचा आहे आणि हा उलटवल्यानंतर हा इकडचा भाग अर्ध्यापर्यंत पुन्हा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि असा वरच्या दिशेला काढून घ्यायचा आहे. आणि या ज्या दोन्ही शिवणी आहेत ह्या अगदी एकमेकांना जुळवून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, या शिवणीला शिवणी मी अशा जुळवून धरलेल्या आहेत आणि या दोन्ही कडा अगदी एकमेकांवर जुळवून घेतलेल्या आहेत. वाटल्यास तुम्ही इथं सुईद्वाराने कच्चे टाके टाकूनही घेऊ शकता, म्हणजे सरकणार नाही. आता या सुट्ट्या पदरांची बाजू आपल्याला या बाहीच्या आतमध्ये अशी टाकून घ्यायची आहे आणि इथे साधारण 2.5 ते 3 इंच आपल्याला उंची ठेवायची आहे या कफची. आणि हे असं शिवून घेताना याची शिवण आणि ह्या जर्किंगची शिवण म्हणजे या बाहीची शिवण एकमेकांना जुळवून घ्यायच्या आहेत. वाटल्यास तुम्ही इथं आधी सुईद्वाराने कच्चे टाके टाकून पक्क करून घ्यायचं आहे आणि नंतर टीप देऊन घ्यायची आहे. इथे मी सुईद्वारेऐवजी अशा सेफ्टी पिन इथं बसवून घेतलेल्या आहेत. हे जाड असल्यामुळे इथे टाचण्याही बसत नाहीत, म्हणून मी इथं सेफ्टी पिन बसवून घेतलेल्या आहेत. आणि इथं आपल्याला आता टीप देऊन घ्यायची आहे.
आणि अशी टीप देताना हे इलास्टिक थोडंसं ओढून धरायचं आहे आणि मग टीप द्यायची आहे. याप्रमाणे इथं गोलाकारमध्ये मी टीप देऊन घेतलेली आहे आणि हा आपला कफ जोडला गेलेला आहे बाहीला. याप्रमाणेच दुसऱ्या बाहीलाही आपण कफ जोडून घेणार आहोत. आणि ही टीप देताना एक लक्षात घ्यायचं की हा भाग थोडासा जाड असतो, इथं सुई तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे हळूवार टीप द्यायची आहे. या दुसऱ्या बाहीलाही मी इथे असे कफ जोडून घेतलेले आहेत आणि छानपैकी आपले हे इलास्टिकचे कफ जोडून झालेले आहेत. हे जोडल्यामुळे काय झालंय की हा जो बाहीचा घेर आहे इथं पुढं कमी झालेला आहे, म्हणजे छानपैकी आपल्या मनगटामध्ये इथं फिट्ट बसेल आणि यातून हवा जाणार नाही आणि या जर्किंगचा 100% उपयोग होईल. आता हेच जर तुम्हाला बाहेरून शिवून घ्यायचं असतं तर यालाच तुम्हाला 100-200 रुपये शिलाई द्यावी लागली असती. तर हे तुम्ही घरच्या घरीच अगदी स्वतःच्या हातानेच शिवलेलं आहे, त्यामुळे तुमचे पैसेही वाचलेले आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर अशाच नवनवीन ट्रिक्स आणि आयडियाज शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. धन्यवाद.